नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे सगळ्यांनी. तर आहे आज आमच्यासाठी स्पेशल डे आहे, डे आहे, कारण आज माझ्या मम्मीचा म्हणजे आईचा वाढदिवस आहे. अं, आज ती बासष्ट वर्षाची झाली, त्याच्यासाठी आम्ही एक छोटंसं सेलिब्रेशन ठेवलंय. तर केक वगैरे आणले आणि आता केक आम्ही कापतोय वगैरे. तर आज जे काय होते ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. तर पुढे पुढपर्यंत हा व्हिडिओ बघत राहा आमच्या बरोबर. चला आता दाखवतो तुम्हाला काय आहे ते.
हा.
चला.
Happy birthday
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear
happy birthday
Happy birthday.
happy birthday to you.
काका, केक बरोबर.
हा, आता जाऊ पेन.
अरे हो, थांब आता.
त्याला पण कर.
अरे कापला का केक?
कापला का तिने?
कापला.
हा.
रेषा पाडली फक्त.
सावकाश.
नरम बघ एवढं येतो.
मला थोडासा
खा ना.
अगं, तेवढं म्हणत खा.
आता मोठं कर, आज मोठं.
हा, काकाला बरोबर.
आता
राहू दे, राहू दे. हा केक
पुढची बाजू भरली.
आता कापा आणि खावा.
ए, तर आता तू आईला आजीला बरोबर.
आता आपण गेलं पाहिजे ना ताई. मग कसं ह्याच्याला दे नाही तर मग समजा एकच आहे ना सुरी, एकच आहे ना?
हा, ह्याच्यात चालेल, राहू दे.
तुला ते आवडत नाही तर तू ते घ्यायचं.
नाही, हिला भरवतो ना.
अच्छा हा.
आता हे सगळ्यांनी भरवलं तर हे कुठून भरवणार? हे घे.
हे आपल्याला
थोडासा.
Happy birthday.
बस बस, आता तू काप आता.
रुमाल आणावा होता.
धर.
अरे त्या दोघांना आणि हिला
ये सुशांत,
आता यांचा
ताईला भरव.
ताईला बरोबर ना.
कुठल्या
नाही नाही
ह्याला
ताऊला?
नाही, मी आधी हिला भरवायचं, हिचा बर्थडे ना.
अरे तिला पहिले भरवलं.
घालूनच होतं, घालूनच होतं.
घे, आकर.
अरे
अरे आणि तू तिला भरव, तोच तिला भरव असं कर.
थांब थांब राजेश, धर, आकर.
जाऊ दे.
नलू मावशी, हॅपी बर्थडे.
हो बेटा, कसे घेऊ?
ए, चला.
Thank you.
अरे थांब.
इथे आता आम्ही जेवणासाठी व्हेज बिर्याणी मागवलेली आहे आणि आता आम्ही सगळे इथे बसलो. आता जेवायला घेणार सगळे. आता ते सगळे आलेत आमच्या इकडे, सगळे रिलेटिव्ह आहेत, भाऊ वगैरे, आई वडील सगळे आहेत इकडे, मावस बहीण वगैरे आली आहे.
Hey guys,
आणि आता छोटीशी पार्टी करतोय आम्ही.
कसली party?
let's start the party.
छोटीशी पार्टी, बर्थडे पार्टी, आईच्या बर्थडेची पार्टी.
हो.
तिकडे इथे इथे माझी आई बसली आहे, पप्पा आहेत, मम्मी पप्पा बसले आहेत आणि हिचा आज वाढदिवस आहे, तो आम्ही सेलिब्रेट करतोय सगळे मिळून.
हाय.